रोटरी क्लब ऑफ खारेपाटणचा पदग्रहण सोहळा उत्साहात संपन्न. प्रेसिडेंटपदी दयानंद कोकाटे व सेक्रेटरीपदी अजय गुरसाळे तर ट्रेझरियनपदी सारिका महिंद्रे यांची निवड. रोटरी ही जागतिक स्तरावर समाजातील लोकांसाठी काम करणारी सेवाभावी संस्था असून सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या प्रवेशद्वारावर खारेपाटण येथे रोटरी क्लब ऑफ खारेपाटणची नव्याने स्थापना होत आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान असून या क्लबचे काम जिल्ह्यात आदर्शवत ठरेल, असे भावपूर्ण उद्गार रोटरी क्लबचे district of governor doctor Sharad Pai यांनी Kharepatan High School येथे आयोजित करण्यात आलेल्या रोटरी क्लब ऑफ खारेपाटणच्या पद अधिकार ग्रहण सोहळ्यात बोलताना काढले. या कार्यक्रमाचे उद्घाटन डॉक्टर शिरीष पै यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करून तर शालेय विद्यार्थिनी अनुश्री तळगावकर हिच्या शिवनृत्याने करण्यात आले. रोटरी क्लब ऑफ वैभववाडीचे अध्यक्ष प्रशांत गुळेकर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या कार्यक्रमाला रोटरियन फर्स्ट लेडी पद्मजा पै, रोटरीचे जिल्हा सचिव राजेश घाटवळ, प्रणय तेली, खारेपाटणच्या सरपंच प्राची इसवलकर, डॉक्टर विद्याधर तायशेटे, महादेव पाटकर, संजय रावराणे, खारेपाटणचे माजी जिल्हा परिषद सदस्य रवींद्र जठार, खारेपाटण पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष प्रवीण लोकरे, खारेपाटण सिनियर कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर ए डी कांबळे, खारेपाटण हायस्कूलचे मुख्याध्यापक संजय सानप आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी रोटरी क्लब ऑफ खारेपाटणच्या प्रेसिडेंटपदी रोटरियन दयानंद बंडू कोकाटे व सेक्रेटरीपदी रोटरियन अजय गुरुसाळे तर ट्रेझरियनपदी रोटरियन सारिका महिंद्रे यांची सर्वानुमते निवड करून त्यांचा त्यांच्या पदाचा अधिकार सन्मानपूर्वक बहाल करण्यात आला. यावेळी खारेपाटण रोटरी क्लबच्या पंचवीस मेंबर्सना देखील रोटरियन पदवी देऊन गौरवण्यात आले. तसेच या कार्यक्रमात खारेपाटण येथील रहिवासी श्रीयुत राजेंद्र ब्रह्मदंडे यांनी त्यांच्या दिवंगत पत्नी सौ वीणा राजेंद्र ब्रह्मदंडे यांच्या मृत्यूनंतर देहदान करून समाजाला एक वेगळा आदर्श घालून दिल्याबद्दल त्यांच्या कुटुंबियाचा रोटरी क्लबच्या वतीने डॉक्टर शिरीष पै यांचे शुभ हस्ते यथोचित सन्मान करण्यात आला. तसेच खारेपाटण हायस्कूलचा विद्यार्थी रेवन राऊळ याने देखील शालेय स्पर्धा परीक्षेत यश संपादन केल्याबद्दल त्याचा देखील रोटरी क्लबच्या वतीने गौरव करण्यात आला. खारेपाटण रोटरी क्लबच्या अध्यक्षपदी माझी निवड झाली हे मी माझे भाग्य समजत असून आपण मला जनतेची एक प्रकारे सेवा करण्याची संधी दिली आहे, त्यामुळे सर्वांना सोबत घेऊन भविष्यात खारेपाटण रोटरी क्लबला यशाच्या शिखरावर नेणार असल्याचे प्रतिपादन रोटरी क्लब ऑफ खारेपाटणचे नूतन अध्यक्ष दयानंद कोकाटे यांनी आपल्या मनोगतात मांडले. प्रास्ताविक प्रशांत गुळेकर यांनी केले तर सर्वांचे आभार रोटरी क्लब ऑफ खारेपाटणचे सेक्रेटरी अजय गुरसाळे यांनी मानले.